फुलांची या भोगा लागी प्रेम टांगा, ते करेयाचा गुडघा तैसे होईल. करेया म्हणजे उंट, वाळवंटामध्ये उंट पाय टेकून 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 त्याच्या गुडघ्याची जी कठीण अवस्था झाली ती म्हातारपणी या नाकाची होणार आहे. मग या नाकाला सुख देण्याकरता पन्नासदा परफ्यूम बदलायचं काय काम आहे का? कशासारखं होणार आहे? उंटाच्या गुडघ्यासारखं. हे वरलं सांगितलंय, आतलं सांगणार नाही, कारण आतलं पण वर्णन केलंय बरं का. रांधवणी चुली पुढे, रांधवणी म्हणजे स्वयंपाक करणे, चुली पुढे, किचन कट्ट्याच्या बाहेर. बघा ज्ञानोबारायांचं काय वर्णन आहे. रांधवणी चुली पुढे परे उन्मादती खतवडे, तैसीच ये नाकाडे बिडबिडती. चुली पुढे जे आउटलेट पाणी बाहेर काढलेलं असतं ना, ते पाणी जिथं पडतं त्या जागेची जरा अवस्था काय झालेली असते बघा, कीड पडलेले असतात, बच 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 करत असतं. ती अवस्था म्हातारपणी या नाकाची होणार आहे. तेव्हा या नाकाला सुख देण्याकरता किती प्रयत्न करावेत, किती हट्टहास करावा, याचा माणसानं अवश्य विचार करावा. हे नाकाचं झालं, डोळ्याचं किती खर्च आहे हो? काय लहान मुलं सांगतात बघा, ते आयलायनर काय आहे ते, हा किती खर्च आहे. पण या डोळ्याची काय अवस्था होणार आहे, ज्ञानोबाराय किती गोड सांगतायत बघा. पद्मदलेशी इसाळे, पद्मदळ, आजचे तुमचे सुंदर डोळे आहेत ना, पद्मदळेशी म्हणजे कमळाच्या फुलाशी स्पर्धा करू शकतील आणि त्यालाही हरवू शकतील, एवढे सुंदर आज आहे. पद्मदळेशी इसाळे भांडता तिहे डोळे, ते होतील पडवळे पिकली जैसी. पिकलेलं पडवळ जसं घाण टाकायला सुरुवात करतं, तसं हे डोळे भविष्यात घाणच टाकणार आहेत. तेव्हा याच्यावर किती खर्च करायचा याचा विचार करणं म्हणजे विवेक. विठ्ठल.